ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपाचे काळ्या फिती बांधून आंदोलन, मिरजेत भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ केली निदर्शने. महाराष्ट्रात मुलींच्यावरील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. याविरुद्ध संपूर्ण राज्यात संतापाची लाट पसरली आहे. मुलींच्यावरील अत्याचाराच्या विरोधात मिरजेत भाजपच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
अनिता हरगे, अनघा कुलकर्णी, रुपाली गाडवे, सीमा मगदुम, उज्ज्वला चौगले, मधु गाडवे, गीता चिंचणे, गायत्री सातपुते, अनिल रसाळ, राजू माने, विक्रम पाटील, प्रकाश जाधव, अमोल सूर्यवंशी, उमेश हारगे, शशी वाघमोडे, ईश्वर जनवाडे, DG Awale आणि संदीप कबाडे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
बदलापूरमध्ये नुकतेच घडलेली शाळेतील अल्पवयीन मुलींवर घडलेल्या अत्याचाराची घटना खरंच खूप निंदनीय आहे. आज आपल्या देशातल्या प्रत्येक नारीला सन्मान करणारा आज अनेक योजना आहेत की नारींना सन्मान मिळावा म्हणून, परंतु या अत्याचार घटनेचं कुठेतरी चुकीचं राजकारण केलेलं दिसतं. मात्र आम्हा सगळ्यांना वाटतं, त्यासाठीच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत निषेध करण्यासाठी की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून ज्यांनी नारीला सन्मानानं जगायला शिकवलं त्या देशामध्ये नारीनं सन्मानानं आणि सुरक्षित जगलं गेलं पाहिजे. शाळेमध्ये घडलेल्या या अल्पवयीन मुलीचा लैंगिक अत्याचार ही खरंच निंदनीय गोष्ट आहे आणि आम्हा सगळ्यांनाच वाटतंय इथे कुठेही पक्षाचं किंवा कुठेही राजकारण नाही, तर आम्ही तर म्हणून की सगळ्यांनी एक व्हावं आणि अशा घडणाऱ्या या नराधमास योग्य त्यावेळी फाशी झाली पाहिजे, म्हणजे पुन्हा पुन्हा अशा घटना वारंवार घडणार नाही. आज नारींना सन्मान देण्यासाठी आमच्याकडे लेक लाडकी योजना आहे, लेक सुरक्षिता योजना आहे, लेक लखपती योजना आहे, नारी सन्मान योजना आहे, सुकन्या योजना आहे. अशा माध्यमातून लाडकी बहीण योजना किंवा स्वावलंबी महिला, महिला सबलीकरण याच्यामधून महिला सुरक्षित व्हावी, ती स्वावलंबनाने समाजामध्ये वावरावी आणि लेकींना सुद्धा चांगलं शिक्षण देता यावं यासाठी त्यांना आम्ही अनेक महिलांच्या दृष्टिकोनातून योजना करत आहोत. त्यामुळे आमच्या सगळ्यांची तीव्र इच्छा आहे की खरंच त्या शाळेतला तो नराधम विकृत मानसिकता असणाऱ्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.